ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेळंकीत झालेल्या अपघातात मोटरसायकल स्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू, घटनेची ग्रामीण पोलिसात नोंद. मिरज तालुक्यातील बेळंकी येथे पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकराच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात गावातील युवक पोपट उर्फ आनंदराव अण्णासो बेंदरकर शिंदे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. बेळंकी येथील ग्रामीण रुग्णालयासमोरच हा दुर्दैवी अपघात घडला होता.
मिळालेल्या माहितीनुसार सांगलीहून सलगरेकडे जात असताना एक चारचाकी वाहन बेळंकी परिसरात आली. त्याच दरम्यान पोपट उर्फ आनंदराव बेंदरकर शिंदे हे आपल्या मुलाला शाळेत सोडून मोटरसायकलवरून परत गावाकडे येत होते. पाठीमागून आलेल्या कार चालकाने ओव्हरटेक करण्याच्या घाईत मोटरसायकलच्या डाव्या बाजूला जोराची धडक दिली. अचानक झालेल्या या धडकेत दुचाकी स्वार रस्त्यावर फेकला गेला. अपघात इतका तीव्र होता की त्याच्या हातापायाला गंभीर जखमा झाल्या, तसेच डोक्यालाही मोठी दुखापत झाली. घटनेनंतर काही क्षणातच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत तात्काळ मदतकार्य सुरू केलं. जखमी अवस्थेत त्यांना तातडीनं मिरज येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र अत्यंत गंभीर स्वरूपाच्या जखमांमुळे उपचार चालू असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणातील पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडून सुरू असून अपघातास कारणीभूत ठरलेल्या चालक वैभव पांडुरंग आलदर, राहणार सांगली, यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.